नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखाशीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण या लेखाशीर्षकाअंतर्गत वितरित करावयाच्या निधीबाबत हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला जी आर आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा हा आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा समजून घेऊयात. प्रस्तावना: महिला व बालविकास विभागांतर्गत असलेल्या विभागीय आयुक्त कार्यालय व जिल्हा व महिला बालविकास अधिकारी कार्यालय अशी एकूण सोळा कार्यालये भाड्याच्या इमारतीत आहेत व आठ कार्यालयांचा कर भरावा लागतो. त्याकरिता सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षातील लेखाशीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण शून्य शून्य एक संचालन या प्रशासन शून्य एक शून्य एक महिला व बालकल्याण संचालनालयाच्या मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस वीस बहात्तर चौदा भाडेपट्टी कर व या बाबींमधून अर्थसंकल्पीय विवरण प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहेत. नेमकी शासन निर्णय काय आहे, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय: महिला व बालविकास विभागाअंतर्गत असलेल्या विभागीय उपायुक्त कार्यालय व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाच्या भाडेपट्टी व कर याकरिता सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षासाठी लेखाशीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण शून्य शून्य एक संचालन व प्रशासन शून्य एक शून्य एक महिला व बालकल्याण संचालनालय मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस वीस बहात्तर चौदा भाडेपट्टी कर व या बाबीमधून खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक सात मध्ये सात प्रमाणे एकूण एकोणतीस लाख सदुसष्ट हजार इतका निधी वितरित व खर्च करण्यास व शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकूण जो काही भाडेपट्टी व कर या बाबींमधून खालील विवरणपत्रातील जो काही रकाना क्रमांक दोन मध्ये जो काही लेखाशीर्ष आहे या उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक सात मध्ये जे काही अर्थसंकल्पित निधी आहे म्हणजे जो काही वितरित करण्यासाठी मान्यता ही देण्यात आलेली आहे तो म्हणजे की एकोणतीस लाख सदुसष्ट हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आलेली आहे.
चला तर मित्रांनो, हा सर्व तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम लेखा शीर्ष मागणी क्रमांक एक्स एक यामध्ये बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण शून्य शून्य एक संचालन व प्रशासन शून्य एक शून्य एक महिला व बालकल्याण मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस वीस बहात्तर चौदा भाडेपट्टी व कर यासाठी जो काही अर्थसंकल्पित मंजूर तरतूद जी काही आहे ती म्हणजे की एकूण पस्तीस लाख त्रेपन्न हजार एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित तरतूद आहे. आणि पुरवणी मागणी जी काही झालेली आहे ती म्हणजे की एकवीस लाख बारा हजार एवढी जी काही आहे ती एक पुरवणी मागणी ही करण्यात आलेली आहे. आणि त्यापैकी एकूण तरतूद जी काही झालेली आहे ही दोन्ही मिळून ती म्हणजे की छप्पन लाख पासष्ट हजार एवढी ही झालेली आहे. आणि यापूर्वी एकवीस लाख एकतीस हजार जी काही आहे ती यापूर्वी ही वितरित करण्यात आलेली आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जी काही वितरित करावयाचा निधी जो काही आहे तो म्हणजे की एकोणतीस लाख सदुसष्ट हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यापुढील माहिती आपण याबद्दलची जाणून घेऊयात. सदर निधी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे हे राहतील. त्यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी नियोजन विभाग आणि वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, प्रचलित अधिकाऱ्याचे प्रत्यायोजन यांचे काटेकोरपणे पालन करावे. तसेच याबाबत सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता वरील लेखा शीर्षकाखाली अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी खर्च करण्याची व त्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करणे याची दक्षता आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी घ्यावी. सदर शासन निर्णय वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकोणतीस ऑब्लिक व्यय सहा दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित हा करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या आपल्या जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.